गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा सर्व? मजेत ना? आम्ही पण मजेत आहे. तर आता पहा, अमरावतीत खूप खूप पाणी येतं सकाळपासून. आत्ता थोडंसं बंद झालं, बंद झालं थोडंसं, नाही तर चांगलंच चालू होतं. आता गुरुसाई उठले आहेत, त्यांचे चहा बिस्किट झाले आहे, माझा चहा राहिला. असं वाटलं तर बम झोपावं. 9 वाजता भांडेवाली बाई येते. जाऊ दे, ताई येते बिचारी, भांडे घासून साफसूफ करून चालली जाते. आता बस मी आज आंघोळ करतो, फ्रेश होतो आज. आज आता हे तुम्हाला माहीत आहे, 31 तारखेचा प्रोग्राम आहे. थोडंसं चेहऱ्याला सपा रप्पा चप्पा काय म्हणते ते करून येतो आणि मग कामं आहे. आता की नाही असं वाटतं, इतकं चांगला मोसम आहे, तुम्हाला काय सांगू. म्हणलं जावं वाटतं फिरायला लॉंग ड्राईव्ह, पण माणसाला बरं नाही आणि माई काही तेवढी परिस्थिती आहे नाही हिंडायला जायची. पण असं घरात सारे कपडे कपडे आहे. आता हे काय करून राहिले पाहू आपण. आता की नाही वाजले आहे 9:30. आता पाहू हे काय करू राहिले. बापरे. अहो हो, उठ ना. हं? अरे ए, हे ते रपकन देते ठेवून गंद्या. बॅड मॅनर्स, असं नाही करू. पण त्यांनी तुमचा मोबाईल घेतलाय. जा जा, खेळ तिकडे जा. हा, उठ ना. तुम काय झालं, बरं नाही वाटलं काय? हा, काय म्हटलं, बरं नाही वाटलं काय?
थोडंसं रसरस वाटलं.
अजूनही वाटून आलं काय? हा, अंग थोडंसं आहेच गरम. बाई, पहिल्यांदा माझ्या माणूस असं सुस्त सुस्त आहे, नाही तर कधीच नाही. ते गोळी घेऊन घ्या ना, देऊन दे तुम्ही. आता पहा तुम्ही, इतका पाऊस चालू आहे सकाळपासून की विचारू नका. किती चालू आहे रे गुरु पाऊस? कुठे गेला? किती पाऊस चालू आहे? लयच पाऊस चालू आहे ना. आता पहा, एवढं घर बांधलं. आई थांब थांब, मी थांब. ए बाई, एवढं घर बांधलं आहे, पण तरीही ह्या खिडकीचा प्रॉब्लेम पहा काय आता. आता ही खिडकी उघडी होती, माहिती आहे तुम्हाला, काही वर्षापूर्वी. ए लागतं रे दादा मला. तर आता मग हे खिडकी पॅक केली, पण आता तरीही तुम्ही पहा आता हे पाय. थांब ग, पुसणं पुसणं चाल, थांब ना.
मम्मी.
हा.
मम्मी.
तर आता हे ना इथं पाणी पाणी येऊन राहिलं. म्हटलं कशाचं पाणी आहे, कुठं गेलं हे पहा.
मम्मी.
काय रे बाळा?
मम्मा.
हो. मला हो, सही सही सही, तो पहा.
मम्मी, हे दार.
नाही नाही, हे दार आहे. तर हे पाणी पहा का. आम्हाला वाटलं बा अजून घर कंप्लीट व्हायचं आहे. आता आम्हाला हे पांढऱ्या टाईल्स पण चेंज करायचे आहे, कारण या टाईल्स पण लावताना बेगाबरोबर भरल्या नाही. काय खूप सगळा प्रॉब्लेम आहे. म्हणजे प्रत्येक काम आम्हाला वेगवेगळं करावं लागून, म्हणजे डबल डबल करावं लागून. कुठे गेलं पाणी? हे पहा पाणी. हा, हे पाणी आता हे असं असं असं. हिचे पप्पा पण ते पाणी पाणी, आता हे पूर्ण असं लाईनीनं पाणी येऊन राहिलं. हे सांगा आता काय करा. आता हे फोटो काढला, आता इथे ह्या टॉवेल लावून ठेवून देतो. म्हणजे खूप नाही येत आहे, पण येऊनच राहिलं. म्हणजे काय काय गुरु, ते कम्प्युटरला लावू नको. चल तू तिकडे हो, चल तू तिकडे चल लवकर.
तर असं आहे, तो फोटो काढून ठेवलेला आहे आणि आता आहे अरेंजमेंट केलेली आहे. तर काय अरेंजमेंट म्हणा, मी डोकं मॅट होऊन गेलं एक तर पाण्यानं. आज बाहेर जायचं होतं राहिलं, काय करू काही समजून नाही राहिलं. अरे यार, चला आता बघू आता काय होणार आहे काही नाही. चला आता मी चालली पार्लर, चला असं चेहरा करून घेतो. आणि मी त्याच पार्लरमध्ये जातो जिथं मी पहिलेपासून जात होती. केस करायसाठी जात होती पहिले मी, पण आता मी घरीच करत असतो केस. तर एक एक दोन दोन घंटे बसायला लई जीव आहे. आता चेहऱ्याचं थोडंसं लिपापोती करतो काय आहे तर. आता हे आत्ताच लिपापोती करून आले, तर लिपापोती तर करून आले तर तिथं जर्किन विसरून आले. आता पहिले तिथून यांच्या त्या जेंट्स सलूनच्या तिथं जाऊन पहिले यायचं जर्किन घ्यायला लागते आहे ना. जा जर्किन घ्या, विकून टाकायचं असतं जर्किन यायचं, सेल करून टाकायचं असतं. जर्किन विसरले ते. एवढी कोणती घाई होती घरी यायची?
फोन ते आले हो.
मी एकही फोन नाही केला.
अच्छा.
पाऊस आला अमरावतीत, पण काही पूर्ण कोरडा आहे पाणी. म्हणजे अजून किती पाणी पाहिजे, एवढं ओलावा आहेच नाही. आता इथं तरी थोडंफार दिसून आलं. आता मी जिथून आली ना मागून, तिथं तर काहीच नव्हतं.
अहो पाणी म्हणजे का असं काय हे सोडून नाही पडलं, हे झडी होती अशी.
आता झडी म्हणजे आपण बाहेर पडू शकत होतो काय?
हा.
हो. तर झालं, पार्लर मधून आली, ब्लीच केलं, मसाज केली, प्लकिंग केली, एक हात मारला प्लकिंगचा.
मला तर वाटलं तू पोचा मारून आली.
पोछा, पोछाच आहे हा एक प्रकारचा. तरी घरी स्किन केअर रुटीन करतच राहतो, पण कोणत्या कार्यक्रमाला म्हटलं म्हणजे चांगलंच जावं लागते की नाही.
आव,
तर आता असं थंड थंड वातावरण आहे मस्त, तर थोडंसं की नाही गरम गरम वडापाव खायची इच्छा झाली. आ
ऐकून नाही आलं म्हटलं बरोबर.
गरम गरम वडापाव. चला, अरे मला सँडल घ्यायची आहे ना.
अहो आज रविवार आहे. हे पा खादोडी, पा खादोडी,
मस्त वडापाव, एक नंबर, गरम गरम आहे.
खादोडी पा. एक इकडे खाऊन राहिली आणि एक मग हातात देऊन दिला पकडाले. जसा का तो वडेवाला चालला कुठं साहेब. किती खादोडी आहे हो तू.
खात नाही ते कोणी बोंबलते, खातो ते कोणी बोंबलते.
किती खातो हा खादोडे.
नजर नका लावू.
आता याच्यात काय नजर लावण्याजोगतं, वडा आहे आणि आलू आहे.
तर मी तर खाल्ला मस्त गरम गरम वडापाव. यांना खाऊ की नाही खाऊ हे काही खाणारे नव्हते, मी खाल्ला. आता आम्ही चाललो घरी. मस्त गरम गरम चहा नाही तर कॉफी प्या ऑर्डर राहिली आता झकास, कारण इतकं मस्त वातावरण आहे. चिखलदरा तर भल्लं भयंकर असं ना आमच्या अमरावतीत आता चिखलदऱ्यात. का हो? आज आमचा प्लॅनिंग होती चिखलदऱ्याची, पण तब्येतीमुळे रिस्क नाही घेतली.
तर आता शू बॉक्समध्ये लागला होता सेल, मग एक घेऊन घेतली चप्पल. म्हणजे थोडीशी आता थोडीशी वेगळी टाईपची घेतली, जे जास्त यूज नाही करत मी. अशी बूट टाईप आहे ते, असे चांगले बूट टाईप, माणसाची बूट कशी असते त्या टाईपची आहे, पण चांगली वाटून राहिली. घेतली ते आता. पण एवढी काही महाग नाही झाली का हो सर?
जास्त नाही, 5,000चीच आहे ते फक्त.
हा.
फक्त 5,000ची आहे.
काही असं चांगली आहे, चांगली वाटली तर घेतली. आता जसे कोणता नवीन प्रोग्राम असले की अजून घ्यायच लागते दरवेळेस काही ना काही. जाऊ तर चांगलं जाऊ ना, नाही का? चला.
काय म्हटलं, भेटतात का आता?
का जा?
म्हटलं इकडे.
हा.
हा.
भेजू बा दादासोबत. माई बायको एवढी परेशान करते मला.
ज्याचं लग्न झालं तो बायकाच परेशान आहे.
ए आदू, ये. काय ग? हा, नंतर येशील का बरं? कुठं चालली तू?
दीदी.
थांब, मी येतो म्हणते. अच्छा, दळण आणायला चालली तू? थांब, मी येतो म्हणते नंतर. दळण आणायला चालली म्हणते मी. तर चला, मी इकडे आली होती गाडगेनगरमध्ये पलाश लाईनमध्ये. मला काम होते, थोडंसं काही सामान घ्यायचं होतं, नागपूरला जायचं आहे तर. आणि उद्या आम्ही जाणार आहोत एक ठिकाण पाहायसाठी, जिथे आपलं कार्यक्रम राहणार आहे लॉन्चिंगचा. काय राहणार आहे काय नाही ते उद्या मी तुम्हाला सांगणारच आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण आता आज संडे असल्यामुळे आणि मी घरी काही नॉनव्हेज वगैरे काही बनवलं नाही, पण यांची इच्छा झाली बिर्याणी खायची, तर आम्ही इथं बिर्याणी घ्यायसाठी आलो गाडगेनगरमध्ये. तर मस्त बिर्याणी घेऊन राहिले. आणि हो, आमच्या कार्यक्रमाचं खास एक राहणार आहे की खूप सारे क्रिएटर आम्ही गेस्ट म्हणून बोलवलेले आहे. म्हणजे अमरावतीचे जेवढे क्रिएटर आहे सगळ्यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. आणि खूप असे असे दिग्गज लोकांचे बाईट्स पण येणार आहे, जे तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर आयडीवर पाहाल, यूट्यूब आयडीवर पाहाल. आणि लवकरात लवकर गाणं 6 तारखेला माझ्या बर्थडेच्या दिवशी लॉन्च होणार आहे यूट्यूब चॅनलवर. पण आता एकदम मी क्लिअर याच्यासाठी सांगत नाही, कारण प्लेस अजून थोडंसं ठरायचं आहे. पब्लिक प्लेस पहिले केलं होतं, पण थोडासा प्रॉब्लेमॅटिक म्हणजे थोडंसं काहीतरी त्याच्यामध्ये अडचणी येऊन राहिल्या. तर आम्ही आता बघू, एखादं रिसॉर्ट किंवा एखादं हॉटेल घेण्याचा विचार चालू आहे. तर उद्या आम्ही तिथे जाऊ. कुठलं हॉटेल पाहायला जाणार आहे, म्हणजे कुठलं रिसॉर्ट पाहायला जाणार आहे, ते पण आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि मी आता सध्या इथे गाडगेनगरच्या रोडवर एकटी फिरून राहिली आहे. तुम्ही पहा, सध्या वाजले आहेत 9:30 आणि मस्तपैकी पण गर्दी आता कमी आहे संडे असल्यामुळे. आणि खूप चांगलं वाटत आहे, एकदम थंड थंड वातावरण आहे. पाणी थोडंसं चिरचिर होतं मगाशी, आता कमी आहे पाणी. पण एवढं पाणी येऊनही की नाही असं वाटतं की पाणीच नाही आलं, कारण की जमिनी पहा कशा आहे, रस्ते पहा कसे एकदम थंडे थंडे असे कोरडे कोरडे झाल्यासारखे दिसून राहिले आहे की नाही. तर सो आता आमचा गाडगेनगरचा एरिया म्हणजे असा एरिया आहे जसं इथे सगळे मुलं मुली, कॉलेजचे मुलं मुली इथे मस्त भाड्याने राहतात, छान राहतात. आणि खूप सारे इथे असे स्पॉट आहे जिथे असं खूप काही अशा वस्तू भेटतात. जनरली सगळंच इथे अवेलेबल आहे, सोनाराच्या दुकानापासून, किराण्यापासून. आणि इथे तर मस्त चाटच्या गाड्या लागतात, एकदम बढिया लागतात चाटच्या गाड्या. तर आमचं एक ते असं प्लेस आहे, खूप छान प्लेस आहे गाडगेनगरला. आणि पाहू आता सई वाट पाहून राहिली, गुरु वाट पाहून राहिला. आता त्यांना सोडून सोडूनच जा लागते. आणि दाजींनी घेतली आहे बिर्याणी. आता आता चला, आम्ही आता निघत आहोत, आम्ही जात आहोत आता घरी. आणि काय होणार आहे काय नाही आता. तर असं आहे, तर तुम्ही माझे ब्लॉग बघत असता, सॉरी, बघत असाल आणि तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये काय आवडते काय नाही हे मला नक्की सांगा. आणि असंच तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये छोटे छोटे जे माझे आज म्हणजे दिवसभरात जे माझे कामं होतात मी ते दाखवणार. आणि तुम्हाला अजून काय अपेक्षित आहे की मी ब्लॉगमध्ये मी अजून एडिट केलं पाहिजे, ताई तू हे पण टाकत जा. आता कसं आहे, कधी कधी काय होते, एखादी अशी छान गोष्ट होते, मी व्हिडिओ काढायचीच विसरून जातो, म्हणून मग मी तुम्हाला तोंडी सांगतो. आणि भांडणं वगैरे हे असे एकदम सिरियस मॅटर मी टाकू शकत नाही, कारण माझं असं वाटतं की मला असं वाटतं की सगळं तुम्हाला चांगलं चांगलं सांगितलं पाहिजे, पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला दिल्या दिल्या पाहिजे. म्हणून मी तुम्हाला अशा निगेटिव्ह गोष्टी काही सांगत नाही. असं नाही की आयुष्यात काहीतरी सगळ्यांच्या चढ उतार असतात. पण असो, आता मी चालली घरी आणि खूप वेळ झाला आहे. तर असा होता माझा छोटासा व्लॉग. तर असा होता माझा छोटासा व्लॉग. तर कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.